मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एकदम नाद एकदम खतरनाक अशा या व्हिडिओमध्ये, ज्यात आपण तुम्हाला एकदम खतरनाक एकदम टॉपची आत्ताची ट्रेंडिंगची अशी ही डिझाईन तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, जेणेकरून व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन स्टेपमध्ये बोलून पासवर्ड आपण दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला घ्यायचा आहे आणि पुढे तुम्हाला माहितीच आहे पासवर्ड कशा प्रकारे यूज करावा लागतो फाईल एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी. आणि तर तुम्ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करा, पी एल फाईल तुम्ही यूज करू शकता फ्री ऑफ कॉस्ट. फक्त एवढंच की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओत संपूर्ण गोष्टी, संपूर्ण पी एल पी फाईल कशा प्रकारे आपण बनवलेली आहे ते डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओकरिता तुम्ही जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
एकदम राडा, एकदम रापचिक नाद करते काय अशी ही डिझाईन आपण घेऊन आलेलो आहे, जे की तुम्हाला थंबनेलला बॅक साईडला एकदम कमी म्हणजे हायलाइटेड थोडं स्मूथमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं असेल. पण तिथं काय टेन्शन घेऊ नका, आपण आपल्या व्हिडिओत दाखवणार आहे. तिथं जरी आपल्याला थंबनेलला पाहायला भेटलं नसेल तरी पण आपण दाखवणार. एकदम नाद तुम्ही बघू शकताय, आपण आपलं पिक्सल लॅब ओपन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण आपली पी एल फाईल देखील ओपन केलेली आणि ही आपल्या आजच्या डिझाईनची साईज जी तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळते. तर हे अशा प्रकारे आपण ही आपली पी एल फाईल बनवलेली आहे. एकदम राहाडा, एकदम नाद ही अशी आपली पी एल फाईल. ही आपल्या पी एल फाईलची ही बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे बॅकग्राऊंड आहे. त्या बॅकग्राऊंडला देखील तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे सेट केलेले आहे. आपल्याला जेवढा भाग आपल्या या डिझाईनमध्ये पाहिजे तेवढा आपण व्यवस्थितरित्या आपण वापर करून घेतलेला आहे. तर आता इथं आपण एकच पी एन जी दोन वेळा अलटून पलटून आपण वापरले. हे कशा प्रकारे वापरली गेली हे तुम्हाला फायनल जेव्हा आपली डिझाईन पूर्ण होईल तेव्हाच तुम्हाला समजणार आहे. त्यासाठी हे ठेवायचं डिझाईनमध्ये. त्याबरोबर आता हे तर तुम्ही बघू शकताय, तुम्ही म्हणताल हे मध्येच काय असं टाकलं आहे फोटो, समजून जाईल. आपण हा फोटो शेवट ॲड करू.
हे तर आता टाकलं आपण आपल्या बैलांची पी एन जी फाईल. ही पी एन जी तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण ॲड केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील अशा प्रकारे हे बैलांची पी एन जी बनवायची, तुम्हाला माहीत नाही आहे कशा प्रकारे बनवतात, तर नक्कीच मी सांगतोय की या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, डायरेक्ट जायचे गुगलवरती. गुगलवर गेल्यावर तुम्ही सर्च करा रिमूव्ह बी जी आणि त्याचा वापर करून तुम्ही बैल आपली कटिंग करू शकता. डायरेक्ट त्यांची पी एन जी फाईल हे तुम्हाला एकदम प्रॉपररित्या कट केलेले भेटून जाईल. थोडंफार चेंजेस होतात, ते चेंजेस तुम्हाला मॅन्युअली करावे लागतील, एवढंच फक्त लक्ष द्यायचे. बाकी पी एन जी एकदम एकदम व्यवस्थित कटआउट हे तुम्हाला आपल्या बैलांच्या फोटोचे भेटणार आहे. त्यानंतर इथे आता आपण ॲड करू ही brush P N G chocolate कलरमध्ये, डार्क चॉकलेटमध्ये आपण हे यूज करतोय. त्याच्यानंतर हे तर आता आपल्याला टाकायचे आहे आपल्या मैदानाचे डिटेल्स. त्यासाठी आपण ही वेक्टर पी एन जी उलटी केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. जनरली हे असं असतंय, पण तुम्हाला असं पाहायला भेटतंय. ते कशामुळं, तर आपण ते उलटं केलेलं आहे. आपल्याला हवं तसं आपण घेतलेलं आहे. तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही पी एल पीमध्ये चेंजेस करू शकताय, तुम्ही तुमचे डिझाईन करू शकताय. हे तर आता तुम्ही बघू शकताय आपण गदा ॲड केलेली आहे, त्याबरोबर ढालीची देखील पी एन जी ॲड केलेली आहे. दोन्ही साईडला एक एक गदा एक एक ढाल हे अशा प्रकारे आपण आपल्या डिझाईनमध्ये ॲड केलेले आहे. आणि पहिला पासवर्ड आहे तो म्हणजे नाद. आपण व्हिडिओत जो पासवर्ड देतोय तो पासवर्ड आपण कॅपिटलमध्ये देतोय, त्यामुळं कॅपिटल वर्ड तुम्ही यूज करा, नाद, एन डबल ए डी. त्याचबरोबर हे तर आता तुम्ही बघू शकताय हे आपण टाकून घेतलेले आहे श्रीलिपी फॉन्टचा यूज करून. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय डी जी फॉन्ट आपण यूज केलेला आहे, जे की टाकलेलं आहे आपण हनुमान केसरी दोन हजार पंचवीस. हे टेक्स्ट टाकण्यासाठी आपण डी जी फॉन्टचा यूज केला आहे. त्याचबरोबर इथे देखील आता आपण मैदानाचं लोकेशन हायलाईट केलेलं आहे, त्यासाठी आपण श्रीलिपी फॉन्टचा यूज केलेला आहे.
फुल्ली एडिटेबल ही पी एल फाईल असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओत पासवर्ड तुम्हाला दोन स्टेपमध्ये दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला मिळवायचा आहे आणि फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की आता इथं आपण आपल्या ह्या मैदानाचे जे बँड डिझाईनवरती टाकायला लागते ते आपण टेक्स्ट टाकून घेतलेले, इथं आपण वरती टाकलेले, त्याबरोबर कितवा क्रमांक आला ते देखील आपण मेन्शन केलेले, बैलांच्या मालकांचे नावं देखील आपण इथे मेन्शन केलेले. हे तिन्ही फॉन्ट आपल्याला वेगळे वेगळे पाहायला भेटतात, फक्त श्रीलिपी फॉन्ट आहे जे त्या त्यांच्या पुढचा जो नंबर असतोय तो नंबरमध्ये फक्त चेंजेस आहेत, बाकी फॉन्ट हा श्रीलिपीच आहे. त्याच्यानंतर आता इथं तुम्ही बघू शकता गाडीचा ड्रायव्हर हे देखील आपण मेन्शन करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे आपण बाकी सुट्टी मेकर वगैरे जे आपले खाली डिटेल्स टाकायला लागते, परफेक्ट नियोजन, खंबीर साथ, हे आपण डिटेल ॲड करून घेतलेली आहे. तुम्हाला माहितीच आहे, जर चेंजेस करायचे असेल तर फक्त डबल क्लिक तुमचे जे श्रीलिपी जे आपलं मराठी टेक्स्ट असेल ते श्रीलिपी कन्वर्ट करून इथे पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथे आपलं जे मराठी टेक्स्ट आहे ते तुम्हाला इथे डायरेक्ट श्रीलिपी कन्वर्ट करून इथे श्रीलिपीच्या फॉन्टच्या माध्यमातून त्या स्टाईलमध्ये आपल्याला पाहायला भेटतं आहे. त्याच्यानंतर इथं आता आपण खाली टाकून घेतलं आहे, कसं आहे करल काय नात परत, हा राहाडा असतोय, करल काय नात परत, हे आता आपण टेक्स्ट टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर हे फ्लावरची पी एन जी जे की तुम्हाला मला आपल्याला सर्व सगळ्यांना हे गुगलवरती भेटून जाते, फ्रीमध्ये असतंय, डाउनलोड करायचं डायरेक्ट गुगलवरने. अशा प्रकारचे हे पी एन जी आपल्याला डायरेक्ट गुगलवरती भेटून जातात. आता हे तर आपण हनुमान केसरी मैदान आहे, त्यामुळं आपण हनुमानदादांचा हा फोटो पी एन जीमध्ये आपण कटआउट करून घेतलेला आहे आणि तो इथे यूज करतोय. श्री हनुमान आणि श्रीरामांचा फोटोची पी एन जी आपण इथे यूज करतोय. त्याच्यानंतर इथं आता तुम्ही बघू शकता, आता आपण थोडंसं डायरेक्ट दाखवण्याचा प्रयत्न केला. इथं तुम्ही बघू शकता हा आपण यूज करतोय तो म्हणजे डी जी फॉन्ट.
डी जी फॉन्ट हा आपण यूज करतोय. तर मित्रांनो याचा तुम्ही बघू शकताय, तुम्ही फॉन्टचा कलर पहा. त्याच्यानंतर आता आपण इथे तुम्ही बघू शकता आपण थोडंसं एक पिंकिश आपण कलर यूज केलेला आहे त्याला, आणि त्याच कलरचा डार्क जे डार्क साईड आहे ते आपण इनर शॅडो म्हणून मारलेले आहे. त्यामुळं आपल्याला हा टेक्स्ट इफेक्ट पाहायला मिळतोय मिळतोय जो की एकदम ट्रेंडिंगला चालला आहे, एकदम टॉप चालू आहे. असा हा इफेक्ट आपण आपल्या या डिझाईनमध्ये या पी एल पी फाईलमध्ये तुम्हाला दिलेला आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याच्यानंतर इथं आता आपण ॲड केलेली आहे ही क्राऊनची पी एन जी. दुसरा पासवर्ड आहे एक पाच तीन एक. एकदम नाथखोळा असा ही क्राऊन पी एन जी आपण ॲड करून घेतलेली आहे. त्या क्राऊनच्या पी एन जीला देखील तुम्ही बघू शकताय की आपण जे सेम जे टेक्स्टसाठी आपण कलर यूज केला आणि इनर शॅडो हे दोन्ही पण आपण याला देखील यूज केलेले आहेत. फक्त या पी एन जीला इनर शॅडोचे प्रमाण थोडंसं कमी पाहायला मिळेल, पण बाकी कलर वगैरे एकदम प्रॉपर लेवलला आपण करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता जास्त काही फरक असा पी एन जीला पडत नाही, पण एकदम क्लासिक, आपलं काही आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे काही हरकत नाही. इथं आता आपण आधारस्तंभाचा फोटो आपण टाकून घेतलेला आहे जो की होता हा. आता तुम्हाला समजून गेला असेल की आपण या घोड्याचा पी एन जी फाईल ही आपल्या पी एल फाईलमध्ये एकदम स्टार्टिंगच्या लेअरमध्ये का होते, तर याच्यासाठीच की बैलांच्या फोटोच्या बॅकसाईडला ते राहावं. तर त्याच्यानंतर आता हे तर तुम्ही बघू शकताय जे आपल्या बैलांच्या नावाच्या खाली थोडंसं आपलं मोकळं मोकळं वाटते डिझाईन, तुम्ही बघू शकता. आता हे डिझाईन भरून काढण्यासाठी, ती जागा भरून काढण्यासाठी हे तर आता आपण यूज केलेली ही पंखाची P N G, feather P N G म्हणून देखील आपण ओळखतो. ही पी एन जी आपण इथे ॲड करून घेतलेली आहे. त्यात थोडंसं कलर चेंजेस वगैरे काय करायचं असेल तर नक्कीच करू शकताय. थोडंसं त्यात कॉन्ट्रास्ट वगैरे, सॅच्युरेशन वगैरे जे काय ते इन्क्रीज डिक्रीज काहीही करून आपण आपले डिझाईन ॲट्रॅक्टिव्ह करू शकतो.
फायनल म्हणजे आपला लोगो, तो लोगो आपण इथे ॲड करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओत पासवर्ड भेटला असेल, पुढे भेटेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे एकदम टॉपचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. काही व्हिडिओ आपण फ्रीमध्ये देत असतो, तर काही व्हिडिओ जे आपण पी एल फाईल देतो ते आपण पेड स्वरूपात देत असतो. पण काही हरकत नाही, त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला लाईक आणि कमेंट देखील करा. फक्त पासवर्ड कमेंट करू नका. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना विनंती, कोणीही पासवर्ड कमेंट करू नका. तुम्ही फाईल यूज करा पण पासवर्ड कमेंटमध्ये टाकू नका.